हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझं डेली दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं सगळं शेअर होईल असं मी सांगता येणार नाही, पण मला जेवढं करता येईल तेवढं मी करणार आहे आणि जे नाही करता येणार त्याच्याविषयी मी सांगेल. तर बघा, सकाळी उठल्या उठल्या पहिला मुद्दा असतो तो म्हणजे गादी उचलायचा. गादी उचलून बेडवरती नेऊन ठेवायची, व्यवस्थित कवर वगैरे लावायचा आणि ते सगळं नीटनेटकं ठेवायचं आणि त्यानंतर मग झाडू मारायचा. तर झाडू मारायचं काम आकाकडे आहे, तोपर्यंत मी रुद्रला इथं ब्रश दिला आणि ब्रश दिल्याच्या नंतर मग इथं मी चहासुद्धा सोबतच ठेवलेला आहे. ब्रश करत करत चहा ठेवते, म्हणजे चहा छान शिजला जातो. तोपर्यंत अक्काचा झाडूसुद्धा मारून होतो आणि झाडू मारल्यानंतर तिनं सोफ्याचे कवर काढून धुवायला टाकले होते, तर मी दुसरे कवर इथे लावत होते. आणि फिशलासुद्धा सकाळी उठल्या उठल्या आम्ही ज्यावेळी चहा पितो तेव्हाच एकदा खायला द्यायचं, पुन्हा डायरेक्ट संध्याकाळी द्यायचं. चहा पिल्यानंतर मी लगेचच आंघोळीला पाणी लावलं आणि आंघोळ करून घेतली. आंघोळ झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं केस वगैरे पुसून थोडंसं फ्रेश होऊन मग पोछा लावायला घेते, कारण की अक्काने झाडू मारलेला आहे आणि पुन्हा घाण होऊ नये म्हणून मी लगेचच तो पोछा मारते. जर पुन्हा थोड्या वेळाने मारायचं ठरवलं तर तोपर्यंत त्यावरती रुद्र इतकी घाण करतो की पुन्हा झाडू मारून पुन्हा पोछा मारावा लागतो, तर ते रिपीट काम होतं. त्यासाठी मी झाडू मारल्याला तर लगेचच पोछा मारण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यात आज मला देवपूजासुद्धा करायची होती, म्हणून मग म्हटलं आधी झाडू पोछा झाल्याशिवाय मी देवपूजा करत नाही. जर घरामध्ये घाण असेल आणि देवपूजा करायची त्यात काही अर्थ नसतो. भलेही देवपूजाला थोडासा लेट होऊन दे चालेल, पण घर स्वच्छ केल्याशिवाय मला देवपूजा करायला म्हणजे मनच प्रसन्न वाटत नाही किंवा आवडतही नाही. तर इथं माझा आता पोछा मारायचं चाललेलं आहे आणि रुद्राची लुडबुड सोबत असतेच, त्याला घेऊन कामं करणं मुश्किल नाही, नामुमकिन आहे. अक्का तर आता जवळपास महिनाभरच होत आला असेल ते आमच्याकडे आहे, दमून गेली. म्हणते की तुम्ही याला कसं 4 वर्ष सांभाळलं मलाच काही कळत नाही, किती दमावतो हा. तर खरंच रुद्र खूप दमावतो. दमावतो म्हणजे बाकी त्याचं काय नसतं, पण त्याला खूप बोलावं लागतं किंवा इकडे तिकडे सारखं घरामध्ये शांत एका जागी बसणं हे त्याचं बिलकुल नसतं. सारखं इकडे तिकडे. आता तुम्हीच बघा, गेला तिकडे, आता येईलच बघा, एका मिनटाच्या आत ती लगेचच माघारी येईल, माझं थोडंसं साफ करेपर्यंत. तर नाश्त्याचं सांगायचं झालं तर चहा बनवला होता त्यावेळेसच आम्ही चहा आणि टोस्ट खातो, त्यामुळे मग मी देवपूजा वगैरे केल्याच्या नंतरच पुन्हा मग काही जेवण वगैरे बनवते. नाश्ता तर करतच नाही. रुद्राला पण मी दूध देते, मी पण बनाना शेक पिते, तुम्हाला माहीतच आहे 10 वाजता देवपूजा झाल्याच्या नंतर. त्यामुळे मग नाश्ता एवढा जास्त करत नाही, फक्त चहा टोस्ट, ते पण उठल्या उठल्या. आणि अजून एक राहिलं सांगायचं, उठल्या उठल्या गरम पाणी पिते रोज डेली, एकही दिवस मिस करत नाही, कारण गरम पाण्यानं चांगलं राहतं. आणि मला थोडंसं घशाचं इन्फेक्शन आहे, मी आधी पण सांगितलं आहे. म्हणजे होतं काय की मला थोडं ना वरचा जो आपला टाळा असतो नाही तोंडामध्ये जिभेच्या वरती, तिथे थोडी खाज होते, खाज होते म्हणजे आगाग होते, खूप असं खवखवल्यागती करतं. त्यामुळे मग मी गरम पाणी नित्य नियमानेच पिते. आणि झाडू पोछा झाल्याच्यानंतर, झाडू तर अक्काने लावला होता, मी पोछा मारला. आणि त्यानंतर आता मी सगळं मंदिर साफ करायचं घेतलं आहे, कारण की जोपर्यंत मंदिरातलं सगळं व्यवस्थित साफ करणार नाही, मंदिर घासून नाही घेणार, तोपर्यंत देवपूजा करण्याला काही अर्थ नसतो. तर इथं आता माझं चाललं आहे सगळं देव वगैरे मी बाहेर काढून परातीमध्ये ठेवले. आणि रुद्राची तर लुडबुड सुरूच असते, त्याचं हे ते चालूच असतं, पण मदत पण होती त्याची. मी जे सांगेल ते काम तो ऐकत असतो, हाताखाली छोट्या मोठ्या गोष्टी आणून देत असतो. तर व्यवस्थित मंदिर घासून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि भांडी वगैरे स्वच्छ करायची, देवाच्या मूर्त्या स्वच्छ करायच्या आणि मग त्याच्यानंतर देवपूजा करायची. ह्याचं सांगायचं झालं तर जवळपास पाऊण तास मला लागत असेल ह्यासाठी. असं तर टायमिंग मी धरणार नाही, कारण देवपूजामध्ये टायमिंग नसतं. असं मनापासून जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत आणि मनसोक्त करायची असं. तर टाईम लागतो मला, अर्ध्या तासाच्या वर तरी जात असेल ह्यामध्ये, कारण की सगळं मंदिर साफ करा, व्यवस्थित घासून घ्या, पुन्हा मूर्त्या साफ करा व्यवस्थित, पुन्हा देवपूजा देव मांडा व्यवस्थित, त्यांना टिक्के वगैरे लावायचे, दिवाबत्ती करायचं आणि मग थोडे मंत्र किंवा नामजप करायचे आणि मग झाली माझी देवपूजा. पुन्हा तुळशीला वगैरे अगरबत्ती लावायची. तर रुद्राचं इथं सुरूच असतं मध्ये मध्ये, पण त्यालाही देवपूजेचा नाद आहे, हे मला खरं तर छान वाटतं, कारण त्याला आवडतं. तर मला इथं तांब्या वगैरे स्वच्छ करायचा आहे, त्यासाठी मी सायट्रिक ॲसिड वापरते, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. त्यामध्ये फक्त मीठ टाकलं आहे. तर सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व असतं फक्त, बाकी काही नसतं. लगेच साफ होतो तांब्या, स्वच्छ होतं, भांडी, देवाच्या मूर्त्या सगळं स्वच्छ होतं. फक्त पुन्हा एकदा आपला नॉर्मल जो साबण असतो ना त्याने घासून घ्यायचं. तर रुद्राची तर लुडबुड सुरू होती की त्याच्या कान्हाजींना स्नान घाल किंवा स्वच्छ कर असं त्याचं म्हणणं होतं, कारण ते पण थोडेसे त्याला वाटत होतं की माझे पण नाही स्वच्छ करत, माझे नाही. तर तो त्याचा देव आहे, कारण तो खूप आवडतात त्याला ते. मग तो सारखा ते घेऊन बसतो, त्यांचे कपडे बदला, हे करा, ते त्याच्याकडे असतं. तर आतनं पण बघा कसला मस्त असा स्वच्छ निघलाय तांब्या. आणि थोडा वेळ हे पाणी फिरवलं ना तांब्या एकदम चकचक करतो, जास्त घासावा वगैरे लागत नाही. आणि त्यानंतर आपलं जे साधं लिक्विड असतं त्याने साबणाने वगैरे घासून घ्यायचा, म्हणजे काळे डाग पडत नाही. तर इथं माझे देव वगैरे मांडून झाले आणि रुद्राचं तवर साईडला सुरूच आहे. जे फुलं मी काल वाहिले होते ते आज काढले आणि ते रुद्र आता तोडायचं काम त्याच्याकडे सुरू आहे. कारण आम्ही अशीच नाही टाकत, तोडून मग आम्ही झाडाला टाकतो, कारण कुठे टाकणार ना, अशी इकडे तिकडे टाकणं ते चुकीचं आहे, देवाचे आहेत तर मी झाडांना टाकते किंवा तुळशीला टाकते, असं करते. तर इथं दिवाबत्ती करायचं माझं सुरू होतं.
तर तुम्हाला दिसत असेल मी स्वास्तिकसुद्धा मंदिरावरती, म्हणजे ते देवाच्या जिथं मी वात लावते त्याच्या साईडला स्वास्तिक काढते. वरती पण जे 5 टिक्के असतात ना ते लावतात. आता का लावतात ह्याच्याविषयी मला काही एवढं आयडिया नाही, पण लावतात तर मी लावते. आणि देवाचं जे तेल असतं ना ते सेपरेट मी देवघरामध्ये ठेवते, कारण सगळ्यांनाच माहीत आहे आपल्या घरामध्ये कसंही असतं किंवा 5 दिवस वगैरे असं असतात, तर त्यामुळे मग मी ते सेपरेट देवाचं देवाच्या घरात ठेवते आणि तिथं मग कोणी जातही नाही, साईडला आपलं राहतो असं आहे. तर रोजच मंदिर स्वच्छ करते का, तर रोज नाही करत, ठरवून वार करते. जसं की सोमवार, मंगळवार, म्हणजे सोमवार केलं तर मंगळवारी नाही करत, पुन्हा गुरुवारी करते आणि पुन्हा डायरेक्ट रविवारी करते, असं करते. तरी आठवड्यातून 2-3 वेळा माझं मंदिर एकदम घासून चकाचक असतं, 3 वेळा तर करतेच आठवड्यातून. आणि देवपूजाचं तर रोजच असतं आपल्यात, का त्यात काही विषयच नाही, रोजच करते मी. आणि जोपर्यंत देवपूजा नाही करत ना तोपर्यंत मला असं छानच फ्रेशच वाटत नाही, वाटतं काहीतरी राहिलं आहे, काहीतरी राहिलं आहे, आणि नंतरच मग कामाची सुरुवात करायची. आणि रुद्र तर असतोच मध्ये लुडबुड करायला, तर एक त्याने अगरबत्ती माझ्याकडे दिली आणि बोलला की मी दुसरी तुळशीला लावून येतो. धूप वगैरे लावली आणि छान मग आता इथं रुद्रची वाट बघत होते, कारण मला मंत्रजप करायची होती किंवा आरती करायची होती, त्यासाठी त्याची वाट बघत होती. आणि घंटी वाजवायचं काम हे रोजच त्याच्याकडे असतं, तोच करणार. मी जर करत असेल ना तर माझ्या हातातून तो हिसकावून घेणार, माझ्याकडे दे. आणि बघा कसा वाजवतोय. तर त्याला पण म्हणजे खूप नाद आहे ना, ह्याचं मला छान वाटतं, कारण ना नाद असला पाहिजे. पुरुषांना कसं असतं ना, मुलांना जास्त एवढा नाद नसतो देवपूजेचा, आणि रुद्रला आहे थोडासा नाद, त्यामुळे मला छान वाटतं की तो पण करतोय. तर बघा जवळून बघा, तर लांबून थोडं काळं दिसतं बरं का मंदिर, कारण तिथं कोपऱ्यात असल्यामुळे ना भिंतींची सावली येते त्यामुळे. पण जवळून बघितल्यानंतर तुम्हाला दिसेल की एकदम छान आहे आणि खूप सुंदर वाटतं. आणि घरामध्ये पण एकदम प्रसन्न वाटतं, धूप वगैरे लावल्यावर तर त्यातमध्ये अजूनच छान मस्त वाटतं एकदम. तर इथं म्हणजे आता देवपूजा करून झाली आणि रुद्राचं काम अजूनही सुरू आहे, ते म्हणजे फुलं तोडायचं, हे काम त्याच्याकडे असतं, कारण त्याच्यामध्ये त्याचा थोडासा टाईम पण जातो आणि लांब राहतो मोबाईल ही TV किंवा कालवा यापासून. तर अशा प्रकारे मी इथं तुळशीमध्ये ते फुलं असतात ना ते वाहते. तर रुद्रांची अगरबत्ती लावली होती ती त्याला बाहेर नेईपर्यंत विझून गेली होती, मी पुन्हा ती लावून आणली. आणि त्यालाच करायचं असतं सगळं, बघा मध्ये त्यालाच करायचं असतं रोजच, हा डेलीच त्याचंच असतं की मीच तुळशीला अगरबत्ती लावणार, मीच पाणी वाहणार, नेहमी त्याचं हे असं असतं. आणि वरून अजून मंत्र पण म्हणतो, बघा कसले मस्त असे. तर त्याला इतके जमत नाहीत पण तरीही तो ट्राय करतो. आणि झाडं पण एकदम मस्त अशी झालेली आहेत. तर त्याच्यानंतर मग थोडंसं खाल्लं पिल्लं आणि थोडंसं काम केले, कस्टमर आल्या होत्या त्यांचं थोडंसं घेतलं, लगेचच कस्टमर येतात. आणि एक व्हिडिओ असतो आपला तो व्हॉइस ओव्हर केला आणि त्याच्यानंतर आकानं कपडे धुतले. तिची कपडे धुवून झाले की ती बकेट वगैरे आतमध्ये आणून ठेवते. मग मी त्याच्यानंतर बाथरूम टॉयलेट दोन्ही साफ करते आणि हे एक रेग्युलरचं काम आहे, रोजच करावं लागतं, त्यात काय म्हणजे विषयच नाही. सकाळचे ना 12 ना ह्या कामामध्ये जातात, तर अक्का आहे ना म्हणून मला खूप म्हणजे कमी करावं लागतं. कपडे ती धुते, जसं की झाडू पण तीच मारते आणि थोडंसं जेवण वगैरे पण सकाळचं कमी असतं त्यामुळे तीच बनवते आणि संध्याकाळचं सुद्धा कधी कधी तीच बनवते, तिला आवडतं. कारण मग तिला बाकी काही काम नसतं ना, तेवढंच काम ती करते फक्त. आणि दिवसभर मग तिला पण बोर होऊन जातं आणि तिला शिकायचं पण आहे, सारखी म्हणत असते मला शिकायचं आहे, मला करू द्या, मला करू द्या. तर इथं मी बकेट वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून ठेवते, रोजच करावे लागतात तरी ते घाण होणारच. आणि आमच्या इकडं ना पाण्याचं बिलकुल प्रॉब्लेम नाही, तुम्ही कितीही पाणी होता काहीही प्रॉब्लेम नाही, कारण बिल्डिंगचे ना आपापल्या विंगला म्हणजे जे विंग आहेत ना तिथे प्रत्येकाचा सेपरेट असा बोर आहे, त्यामुळे मग बोरला पाणी प्रचंड आहे आणि कितीही वापरा काहीही कधी एक थेंब पाणी नाही असं कधीही होत नाही. आणि ते केलं, त्याच्यानंतर थोडं रुद्राचं पण आवरून दिलं आणि मग मी घेतलं स्टिचिंग करायला. तर ह्याच्या आधी आम्ही सांगते जेवण केलेलं आहे, कारण तुम्ही म्हणाले इतक्या वेळ झालं जेवण कसं नाही केलं, तर जेवण केलं पण ते नाही दाखवलं, कारण ज्यावेळी आका जेवण बनवत होती त्यावेळी मी माझ्या ज्या स्टोरीचा व्हिडिओ असतो ना तो व्हॉइस ओव्हर करत होती, त्यामुळे ते शूट करणं झालं नाही, कारण एकच मोबाईल आणि एका मोबाईलमधून मी सगळं माझे व्हिडिओ पण एडिट करते आणि जे काही आपलं जे व्हिडिओ शूट होतात ते पण ह्याच मोबाईलमधून शूट होतात. त्यामुळे तर रुद्राचं बघा त्याला सांभाळणं मुश्किल आहे, खूप दमावतो. बघा इथं कशी लुडबुड लुडबुड त्याची सतत सुरू असते. तर माझ्या आईचे जे ब्लाऊज होते पीस ते मी शिवायला घेतलेले आहेत. तर याचं कटिंग स्टिचिंग नाही दाखवलं, कारण की अक्काचं चाललं आहे की रविवारी जायचं आहे मला, मग ती जर गेली तर मग म्हटलं खूप लेट होईल, जर रोज एक दाखवायचं आणि एकाचं स्टिचिंग करायचं तर मग खूप टाईम लागेल, म्हणून मी इथं दोन्ही तिचे ब्लाऊज आहेत ना ते सोबत कटिंग स्टिचिंग करून घेतले आणि स्टिच म्हटलं पटपट करून टाकू म्हणजे तिला, कारण ती सारखी ओरडत असते की सगळ्यांना देते माझ्यासाठी काय आणत नाही, सगळ्यांना देते. तर तिला मी आधी पण खूप नेलेत, साधारणतः 10-12 ब्लाऊज तर तिला आतापर्यंत मी नेलेले असतील, पण तिला बसत नाहीत कारण की तिचं माप माझ्याकडे एक्झॅक्ट नाही आहे ना. मग मी तिची साईज असा अंदाज लावून शिवते आणि नेमकी ती कमी पडते. मी याच्या आधी तिची 34 साईज स्टिच करायचे किंवा 32 करायचे आणि तिची मुळात साईज आहे 36, त्यामुळे व्हायचं असं की तिला खूप छोटे पडायचे ब्लाऊज आणि जरी बसले तरी खूप टाईट बसत होते. त्यामुळे मग तिचा जो मुंडा आहे ना तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे मग ते बरोबर बसत नव्हते. तर ती म्हटले बाई इतके तुझे 10-12 ब्लाऊज वेस्ट गेले, जरा चांगले शिव व्यवस्थित, म्हणून ह्यावेळी तिनं मला मापाचा ब्लाऊज दिला आहे, जो तुम्हाला साईडला मशीनच्या मागे दिसत असेल पिंक कलरचा, तो तिचा मापाचा ब्लाऊज आहे. आणि मग त्याच्यावरून आज मी शिवणार आहे. आणि हे दिल्याच्या नंतर त्याचा रिव्ह्यूसुद्धा आपण घेऊया, व्हिडिओ कॉलवर आईला विचारून बघूया की बरोबर बसले नाही बसले.
तर माप असेल ना तरच छान ब्लाऊज शिवून होतात. विदाऊट मापाची शिवायचे म्हणले ना ते काहीतरी होणारच, काहीतरी लोचा होणारच. आणि तिचा तर मी सुरुवातीला ना एक ब्लाऊज पैठणी साडीवरचा खराब केला होता. मला सारखं ऐकवत असतं की माझा ब्लाऊज खराब केला, माझा ब्लाऊज खराब केला. तर आपली आई आहे म्हणून तिने समजून घेतलं, दुसरं कोणी असताना समजूनच नसतं घेतलं. तर तिचे दोन्ही ब्लाऊज स्टिच करून झाले. संध्याकाळचे आता वाजलेत 6:30, संध्याकाळी झालेले आहेत. नाहीतर तुम्हाला वाटेल लगेच कसं काय झालं. तर दुपारी दोन्ही ब्लाऊज कंप्लीट केले, थोडं रुद्रला झोपवलं आणि मग बाकीचं थोडंसं होतं ते पण कंप्लीट केलं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला छान 6:30 वाजता फ्रेश झाले. अक्काला इथं मी हात शिलाई करायला तेच ब्लाऊज दिलेले आहेत. दिवाबत्ती केली आणि टीव्हीवरती सुद्धा मस्त देवाची गाणी लावते, कारण मला सकाळ संध्याकाळ जोपर्यंत देवाची गाणी टीव्हीला लावत नाही ना तोपर्यंत छानच प्रसन्नच वाटत नाही. लावणारच रोजच, कारण वायफाय आहे त्यामुळे मग मस्त वाटतं. आणि गाणे ऐकत ऐकत आपण काम करतो ना त्यावेळी आपल्याला बाकीचे जे विचार असतात का नाही, उगं टेन्शन फ्री राहतो आपण आणि आपलं डोकंसुद्धा मस्त शांत राहतं. तर दिवाबत्ती केली, चहा वगैरे ठेवला होता मी. तोपर्यंत एक मॅक्सी होती, कट करून छोटी करायची होती, ती करून घेतली, कारण त्यांना मी सांगितलेलं संध्याकाळी देते आणि सांगितले म्हटल्यानंतर द्यायलासुद्धा पाहिजे. आणि मग लगेचच चहा पिलो आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली. तर हे सुद्धा संध्याकाळी 7:30पर्यंत येतात, त्यामुळे घर पण संध्याकाळी फ्रेश थोडंसं ठेवावं लागतं, नाहीतर येणार कामावरून आणि मग म्हणणार लगेच किती गं राडा करून ठेवला आहे, तुझे सगळे ब्लाऊज पीसाचे तुकडेच पडलेले असतात, असं असतं त्यांचं. त्यामुळे मला स्वच्छ करावं लागतं. तर इथं माझं मोड बघा कसले मस्त आलेत मटकीला. काल रात्रीच मी मटकी भिजाय घातलेली, खूपच छान मोड आले होते. आणि हा चॉपर पण ना खूप युजफुल आहे, इतकं मस्त आहे आणि कांदा कट होतो ना. त्यानंतर आमचं जेवण झालं. तर स्वयंपाकामध्ये मोडाची सुकी भाजी, चपाती, कुरडया भाजल्या होत्या, तेव्हाच आम्ही जेवण केलं पटकन. आता तुम्ही म्हणाल स्वयंपाक करताना नाही दाखवलं, तर स्वयंपाक करताना सुद्धा मी दुसऱ्या दिवशीचे जे व्हिडिओ असतात का नाही, म्हणजे स्टोरीचे जे मला व्हॉइस ओव्हर दुसऱ्या दिवशी करायचे आहेत ते मला बनवावे लागतात. म्हणजे जसं की ॲनिमेशन वगैरे ते मला स्टोरी बनवावी लागते ॲपमध्ये, आणि त्यासाठी संध्याकाळी 8 ते 10 एवढा टायमिंग जातो. आणि त्या जे टायमिंगमध्ये जे होतं का नाही स्वयंपाक वगैरे ते मी शूट नाही करू शकत, कारण त्यावेळी मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिट होत असतो, म्हणजे सेव्ह वगैरे होत असतात आणि ते व्हिडिओ जोपर्यंत सेव्ह नाही होत तोपर्यंत ते बॅकला नाही जाऊ शकत. मोबाईलमध्ये बॅकला गेलं ना तर तो व्हिडिओ तिथेच बंद पडतो, बॅकग्राऊंडमध्ये येतच नाही. तर त्यासाठी तर त्याबद्दल सॉरी, कारण की माझं डेली रुटीन हे असंच असतं आणि त्यामुळे मला परफेक्ट असं दाखवताच येणार नाही. आणि जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी आईस्क्रीम बनवायला घेतले, कारण ना तुम्हाला माहिती आहे रुद्राला सांगितलं डॉक्टरने दूध नका देऊन. मग काल रात्रीपासूनचं जे दूध आहे ना फ्रीजमध्ये ते तसंच होतं. आणि मग अशी चहा करायला घेतला तर ते चहाच खराब झाला, फ्रीजच्या दुधाचासुद्धा, कारण की काल रात्रीचं दूध होतं. तर म्हटलं आता हे खराब तर नाही झालं, काय करावं, म्हणून म्हटलं आईस्क्रीम बनवूयात.
आणि खूप छान लागतं बरं का आईस्क्रीम, इतकं छान लागतं. आका तर म्हणते सारखं बनवा ना बनवा ना, किती भारी लागतंय, मार्केटचं सुद्धा इतकं नाही छान लागत तेवढं तुम्ही छान करता, असं ती म्हणत असते सारखं. तर म्हणून म्हटलं त्या दोघांसाठी छान बनवूयात. आणि खरंच खूप मस्त लागतं बरं का घरचं आईस्क्रीम, तुम्ही एकदा बनवून बघा. बाहेरच्या आईस्क्रीमची तर टेस्टच विसरून जाल, इतकं छान हे आईस्क्रीम लागतं. त्यामध्ये तुम्ही कस्टर्ड पावडरचं बनवा, इतकं भारी लागतं का नाही, टेस्टच नाही सांगू शकत मी, इतकं मस्त लागतं. तर इथं आईस्क्रीम बनवून झालं. तर 10:15 वाजता मी आईस्क्रीम बनवायला घेतलं होतं. 10:30 10:45 मला आईस्क्रीम बनवेपर्यंत वाजल्या होत्या, कारण की थंड आईस्क्रीम बनवायला वेळ नाही जात, पण ते थंड करायला वेळ जातो. जे आपण शिजवलेलं असतं दूध ना, ते थंड करायला. आणि त्यानंतर मग जे आईस्क्रीम बनवण्याचे भांडे असतात ना, ते स्वच्छ करून ठेवायचे, कचरा बाहेर ठेवायचा. आणि मग 11 वाजता मी जाते झोपायला. तोपर्यंत रुद्राचे पप्पा तर झोपून गेलेले असतात, मी सगळ्यात लेट असते. तर हा असा जातो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझा दिवस. तर यामध्ये अर्धं शूट करणं झालं, अर्धं तर शूट करणं झालं नाही, पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी आईस्क्रीम काढलं होतं, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं कसं झालं तर बघा खूप छान झालं आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.